अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, बघा तुम्हाला मी आज एक अशी सेवा सांगणार आहे प्रभावी, म्हणजे आपण अशा बऱ्याच सेवा करत असतो, तर त्याच्यासोबत तुम्हाला मी आज ही सेवा सांगणार आहे छोटीशी, तर तुम्ही ती आवर्जून करा अशी मी आशा करते. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी मध्ये स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा तुम्ही माझे चॅनल बघत असाल व्हिडिओ आत्ताचा, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तुम्हाला मी एक अतिशय खूप प्रभावी अशी सेवा सांगणार आहे, कारण मी जी सेवा केलेली आहे तीच तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा अशी मी आशा करते. तर आणि त्याच्यासोबत आहे ना माझा एक अनुभव आहे खूप छानसा, या सेवेमुळे आलेला अनुभव, तर मी तुम्हाला तो सांगते, पण तो मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आतापर्यंत आहे ना मी तुम्हाला आहे ना बऱ्याच अशा सेवा म्हणजे शेअर केलेल्या आहेत, पण काय होतं कधी कधी माझे व्हिडिओ येत नाहीत, काही कारणास्तव येत नाहीत व्हिडिओ. पण काय होतं मला जेवढं माहीत आहे पण मी तेवढं नक्की तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत असते. आता मी तुम्हाला जी काही सेवा सांगणार आहे ना, तर बघा तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, तुमची म्हणजे तुम्हाला उत्तर त्याचं मिळणारच, तुमचे संकट दुःख दूर होणार असं मी तुम्हाला सांगेल. कारण बघा मी असं नाही म्हणणार की आपण स्वामी सेवा केली म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्या याच्यात आपल्या संसारिक अडचणी असतात तर आपल्या दुःख येणार नाही, संकट येणार नाही असं म्हणणार नाही मी. कारण तुम्हाला सांगू का, काही काहींचे एवढे गंभीर प्रश्न असतात, एवढे गंभीर समस्या असतात ना, कधी म्हणजे सुटतच नाही, म्हणजे एवढं गंभीर असतात त्यांचे प्रश्न. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, तुम्हाला मूलबाळ होत नाही आहे, परत तसंच बघा तुमचं लग्न जमत नाही आहे, परत नवरा बायकोंचे वाद, मुलं तुमचं ऐकत नाही आहे, घरात तुमचं कोणीच ऐकत नाही आहे, आणि तसंच तुमचं घरात लक्ष लागत नाही आहे, तुम्हाला भीती अशी वाटते, तुमचं मनच असं एका जागेवर स्थिर नाही आहे, परत तसंच तुमची काही आर्थिक अडचण आहे, आर्थिक समस्या आहे, परत तसंच पैशाची काही अडचण आहे. तर मला जेवढं माहिती आहे ना तेवढं मी तुम्हाला सेवा सांगत असते ना. पण काय होतं ना कधी कधी आहे ना, म्हणजे मला अशा बरेच कमेंट येतात की ताई आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही एवढे दिवस झालं सेवा करतो, स्वामी सेवेत आहे, स्वामी मार्गात आम्ही आहोत, तर का नाही आमच्या म्हणजे सेवा म्हणजे पूर्ण होत, आमची इच्छा का नाही पूर्ण होत, परत आम्हाला त्या सेवेचे फळ काय भेटत नाहीत. पण तुम्हाला मी सांगू का काय होतं ना, कधी कधी काय होतं ना की आपले प्रारब्ध जे असतात तर ते सुद्धा आपल्या याच्यात आडवे येत असतात, असं असतं ते. तर तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे बघा, प्रारब्धाचा विषय असतो, मागच्या जन्मीचं जे काही आपलं कर्म असतं ते आपल्याला या जन्मी आपल्याला ते भोग भोगायचे असतात, आपल्याला ते कर्म आपल्याला आपले फेडायचे असतात. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर बघा तुम्हाला मी आज जी काही सेवा सांगणार आहे ना तर ती अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे, प्रभावी सेवा आहे. तर आपण आहे ना बऱ्याच वेळा बघा आपण बाकीच्या अशा सेवा करतो ना तर ते आपण सेवा आपल्या उपयोगी येत असतात, त्याचे पण आपल्याला फळ भेटत असतात. पण तुम्हाला मी बघा बऱ्याच वेळा सांगितले की नामस्मरणापेक्षा अतिशय अशी उच्च कोटीची सेवा कोणतीही नाही आहे. कारण आपण जी काही सेवा करतो ना तर त्यांनी आपल्याला फळ भेटत असतं, आपल्या इच्छा पण पूर्ण होतात. पण बघा तुम्हाला सांगू का, जास्त त्याच्यापेक्षाही आपण जे काही सेवा करतो, उपाय तोडगे करत असतो, त्याच्यापेक्षाही अशी अतिशय म्हणजे उच्च कोटीची सेवा ही मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा सेवा तुम्हाला काय करायची तर त्या सेवेला आहे ना बघा तुमचा आहे ना 2 रुपयाचा सुद्धा तुमचा 1 रुपया 2 रुपयाचा खर्च होणार नाही आहे, काही तुम्हाला खर्चात पडायचं नाही आहे. अतिशय अशी उच्च कोटीची अशी सेवा आहे ती तुम्हाला देवाजवळ आपल्या स्वामी महाराजांच्या फोटोजवळ बसून तुम्हाला करायची आहे. तर सेवा काय करायची तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. तर संकल्पयुक्त सेवा तुम्ही 11 दिवस करू शकता, 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, 121 दिवस, 151 दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही 7 दिवसाची सेवासुद्धा करू शकता हा का, म्हणजे 7 दिवस, 11 दिवस, आता तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही सेवाही करू शकता संकल्पयुक्त. तर आणि त्याचं तुम्हाला आहे ना उद्यापनसुद्धा करायची गरज नाही. अतिशय अशी उच्च कोटीची सोपी साधी सेवा आहे. तर ती सेवा काय आहे आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्वामी महाराजांपुढं बसायचं आहे. आपण ज्यावेळेस देवपूजा करतो, नित्यसेवा करतो, त्यावेळेस बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार. आता बघा आपण जी दररोज आपण नित्यसेवा करत असतो तर ती वेगळी, ती आपल्याला करायचीच आहे. तर संकल्पयुक्त सेवा ही दुसरी आली आणि नित्यसेवा आपली पहिली सेवा आली, असं आहे ते. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 2 अगरबत्त्या लावून आपल्या उदबत्त्या 2 लावून तुम्हाला 2 लावा 1 लावा, तुमच्या मनाच्या याच्यानुसार तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला 2 लावा 1 लावा, तर तुम्हाला लावायची आहे. आणि तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आपल्या स्वामींचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे 2 अगरबत्ती संपस्तोवर. कारण मी ही सेवा का तुम्हाला सांगते, कारण मी स्वतः सेवा केली तरी सेवा आहे ना मी 8 महिन्याआधी केलेली आहे, 7 ते 8 महिन्याआधी केलेली आहे. तर मी तुम्हाला ती शेवटला सांगते माझा अनुभव काय आला मला त्या सेवेपासून. तर बघा आता मी तुम्हाला काय सांगितलं की 2 अगरबत्त्या लावून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा फोटो पाहिजे या सेवेसाठी. ज्या आपण देवाचं नामस्मरण करणार तर त्या देवाचा आपल्याला फोटो पाहिजे, त्या स्वामी महाराजांचा आपल्याला फोटो लागणार आहे आपल्यासमोर, छोटा का होईना तुमच्या घरात पाहिजेच फोटो स्वामी महाराजांचा, तर तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा आता तुम्हाला काय करायचं ते आता सांगितलं ना मी की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. आणि पूर्ण 2 अगरबत्ती तुम्ही लावा, 1 लावा, म्हणजे ती पूर्ण संपेस्तोवर तुम्हाला तुमचा मंत्र जप करायचाच आहे. तुम्हाला मध्ये उठायचं नाही, काही नाही, एका बैठकीत सगळं तुम्हाला मंत्र जप करायचं आहे. म्हणजे पूर्ण 2 अगरबत्त्या संपस्तोवर तुम्हाला आता मी काय सांगितलं की तुम्हाला एका बैठकीतच तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. बघा तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की नामस्मरणापेक्षा अतिशय अशी उच्च कोटीची कोणतीही सेवा नाही आहे. आपण जी काही सेवा करतो ना तर त्याचं फळ भेटतं आपल्याला, पण आपण नामस्मरण केल्याने काय होतं माहिती आहे का, तुम्हाला मी सांगितले बऱ्याच वेळा की आपण स्वामी महाराजांना आठवत असतो, त्यांची आपण आठवण काढत असतो. कारण जर 2 अगरबत्त्या संपस्तोवर जर आपण बघा 2 अगरबत्त्या संपायला 1 ते 1.25 तास लागतो, 1 1.25 तास 1.5 तास काय लागतो, असं ते 2 अगरबत्त्या संपेस्तोवर येणं बघा तुम्ही विचार करा तर 1-1.25 तास लागेल 2 अगरबत्त्या संपायला, तोपर्यंत तुम्हाला उठायचं नाही, तुम्हाला नामजपच करायचं आहे, मंत्रजप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि कोणाशी मध्येच बोलायचं नाही, काही नाही. कारण तुम्ही संकल्पयुक्त सेवा आपण करणार आहोत तर त्यामुळे आपल्याला आपलं गप्प राहूनच आपल्याला आपली सेवा करायची आहे, कोणाशी बोलायचं नाही, काही नाही.
बरोबर. आता तुम्हाला समजलं असेल. तर बघा काय होतं, 2 अगरबत्त्या जर आपण लावल्या आणि तोपर्यंत आपण जर बसलो, पूर्ण अगरबत्त्या संपस्तोवर जर सेवा केली तर स्वामी महाराजही विचार करतील, स्वामी महाराजही पण म्हणतील की बाबा कोण एवढी माझी आठवण काढत आहे, कोण माझी एवढी आठवण काढत आहे. तर म्हणून तुम्हाला मी सांगेल की तुम्ही सुद्धा आहे ना ही सेवा आवर्जून करा. तर काय होतं ना, आपण जास्तीत जास्त नामस्मरण केले नाही ना, तुम्हाला सांगू का काय होतं ना, जास्तीत जास्त आपण त्यांचं नाव काढलं ना, स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी केलं ना मनातल्या मनात, तर स्वामी महाराजांना असं वाटतं की बाबा माझी एवढी कोण आठवण काढते, कोणता भक्त माझी आठवण काढत आहे, तर ते आपल्याला भेटायला नक्की येतात. कारण माझा हा स्वतःचा अनुभव आहे म्हणून. आणि संकल्प कसा करायचा, तर तो संकल्प कसा करायचा, तर तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता तो. तर बघा तुम्हाला आता मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचे, तुमची जी काही इच्छा आहे तर बघा तुम्हाला स्वामी महाराज दर्शन देणार म्हणजे देणार, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार म्हणजे होणार. एवढी मी तुम्हाला 100% तुम्हाला सांगते, 101% की तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार फक्त या नामस्मरणामुळे. तर तुम्हाला मी सांगितलंय की किती वेळा करायचं आहे, 7 दिवसाचं करा, 11 दिवसाचं, 21 दिवसांचं, 51, 108 वेळा, 151 वेळा, म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जेवढं हे वाटेल ना तेवढं तुम्ही करू शकता. अतिशय अशी सोपी सेवा आहे बघा, काही तुम्हाला 1-2 रुपयाचा खर्च नाही, काही पूजा मांडणी नाही, काही नाही, आणि त्याचं उद्यापनसुद्धा करायची गरज नाही आहे बघा. कारण उद्यापन जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण आता माझे 21 दिवस पूर्ण झाले, 51 दिवस पूर्ण झाले, आता आपल्याला उद्यापन करायचं आहे, तर बघा तुम्ही काय करायचं, काहीतरी गोडाचं जे नैवेद्य करायचा, गोडाचा नैवेद्य करा, पुरणपोळी करा, स्वामी महाराजांना बेसन लाडू आवडतात ते करा, तुम्ही ते आणू शकता, नाहीतर ते घरात करू शकता तुम्ही. म्हणजे असं काहीतरी गोडाचा पदार्थ करून तुम्ही नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवू शकता. तर अतिशय अशीच छोटीशी सेवा होती. तर आता बघा तुम्हाला मी माझा अनुभव सांगते. काय झालं होतं, एकदा मी म्हणजे 7-8 महिन्याआधी मी सेवा केली होती, म्हणजे हीच सेवा केली होती. तर माझी इच्छा होती ती तर माझी पूर्ण झाली, तुम्हाला मी सांगते. तर आता इच्छा काय होत्या तर ते मी सांगणार नाही, कारण कसं पर्सनल असतं नाही का आपलं. तर ती इच्छा माझी पूर्ण झाली. आणि तुम्हाला मी सांगते आता ज्या दिवशी मी किती दिवसांची सेवा केली होती, मी 21 दिवसांची सेवा केली होती. तर तुम्हाला मी आता सांगते, मला 11 दिवसामध्येच आता सेवा चालू केली मी पहिल्या दिवसापासून, तर 11व्या दिवशी म्हणजे 11व्या दिवशी मला स्वामी महाराजांनी ब्रह्ममुहूर्तावर मला दर्शन दिलं. स्वामी महाराजांनी डायरेक्ट म्हणजे साक्षात माझ्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती आहे मोठी अशी बसलेली, अशी मला दिसले साक्षात ते. आणि ते बसले होते म्हणजे साक्षात माझ्या घरामध्ये, म्हणजे आणि पूर्ण म्हणजे अशी एवढी गोरीपान अशी मूर्ती होती ना, आणि पूर्ण अशी लाल कपडे म्हणजे वस्त्र होते त्यांचे, परिधान केले होते वस्त्र, आणि टोपीसुद्धा होती डोक्यामध्ये त्यांच्या. तर म्हणजे त्या याच्यात म्हणजे त्यांनी मला दर्शन दिलं. आणि मी स्वामी महाराजांना आता जे रेग्युलर म्हणजे जे पेलामध्ये जो तांबे आहे छोटासा त्याच्यामध्ये पाणी ठेवत असते ना, तर तो पण त्यांच्याकडे होता, म्हणजे त्यांच्या समोरच होता आणि नैवेद्य ठेवला होता मी. तर तिथं नैवेद्यसुद्धा ग्रहण केला होता स्वामी महाराजांनी. आणि ते पाणी आहे ना, तर तो पूर्ण पाणी भरून ठेवलं होतं ना मी तो तांब्या छोटा, तर तो सुद्धा पूर्ण रिकामी होता मी बघितलं तेव्हा. आणि मी दाखवते माझ्या मिस्टरांना, म्हणजे माझ्या मिस्टर आहेत त्यांना मी सांगते की बघा बघा म्हणून आपण घरात नव्हतो आणि स्वामी महाराजांनी पाणीसुद्धा पिलं आणि जेवणसुद्धा ग्रहण केलं स्वामी महाराजांनी. आणि मग मी त्यांना मुजरा करते काय आणि पाया पडते काय, म्हणजे मला असं दिसलं डायरेक्ट, म्हणजे माझा भ्रम नव्हता, मला साक्षात स्वामी महाराजांनी दर्शन दिलं होतं. तर तुम्हाला माझा विश्वास नाही बसणार, पण जे मी स्वतः अनुभवले ते मला माहीत आहे. कारण जे जे भक्त आहेत, स्वामी भक्त जे आहेत त्यांना तर माहितीच आहे की स्वामी महाराज कशा कोणत्या पद्धतीने आपल्याला अनुभव देत असतात, आपल्याला साक्षात दर्शन देत असतात. म्हणजे मला असं दर्शन दिलं स्वामी महाराजांनी, साक्षात माझ्या घरामध्येच त्यांची खूप मोठी मूर्ती अशी होती बसलेली, तर मला असं दर्शन दिलं त्यांनी आणि ते खूप हसत होते माझ्याकडे बघून. तर मला असं स्वप्न पडलं होतं म्हणजे त्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर, आणि मी बघितलं उठून आजूबाजूला तर कोणीच नाही, काहीच नाही, आणि घरामध्ये तर मूर्तीच नाही हॉलमध्ये मी बघितलं तर, म्हणजे असं मला स्वप्न पडलं. म्हणजे ते स्वप्न नव्हतं, मला साक्षात स्वामी महाराजांनी दर्शन दिलं होतं. तर म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करा. बघा 101% तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार. तुमची जी काही इच्छा आहे ना त्याचा तुम्ही संकल्प करा. बघा आता संकल्प कसा करायचा तुम्हाला मी सांगितलं, माझ्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघू शकता. तर आता तुम्हाला सांगू का मी ही मला सेवा कशी माहीत झाली माहिती आहे का? तर ही सेवा मला आहे ना केंद्रामधून नाही मला समजली होती. तर मला ही सेवा आहे ना बघा, मी एकदा सहज आहे ना असं गुरुमाऊलींचे व्हिडिओ मी दररोज बघत असते ना, तर असं सहज बघितलं होतं मी गुरुमाऊलींचे व्हिडिओ. आता गुरुमाऊली कोण आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, बऱ्याच स्वामी भक्तांना गुरुमाऊली कोण आहे माहीत आहे. तर गुरुमाऊली दिंडोरीचे आहेत, नाशिकचे, तर परमपूज्य गुरुमाऊली, तर ते साक्षात आहे ना स्वामी महाराजांचा अवतार आहेत. तर बघा तुम्ही स्वतः विचार करा की स्वतःही स्वामींनी दिलेली ही सेवा आहे, तर तुम्ही स्वतः विचार करा की अतिशय किती उच्च कोटीची अशी प्रभावी ही सेवा असणार आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं की मी तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करा. तर आपल्या आहे ना संसारिक अडचणी असतात नाही का, तर आपण आहे ना सेवा करत असतो, उपाय तोडगे छोटे मोठे करत असतो, आपण सगळ्या सेवा आपण केंद्रानुसार करत असतो. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही फक्त ही सेवा करून बघा आणि मग तुम्ही स्वतः अनुभव घ्या. कारण माझा स्वतःचा अनुभव, मी स्वतः सेवा केली तर मला लगेच स्वामी महाराजांनी माझे दिवस 21 दिवस पूर्ण जर झाले नाही काही नाही तरी मग लगेच 11व्या दिवशी मला स्वामी महाराजांनी दर्शन दिलं. तर आणि तेव्हाच नाही तर मला बऱ्याच वेळा असं दर्शन दिलेलं आहे स्वामी महाराजांनी. आणि मला कधी तुम्हाला सांगू का माझा एक विषय की मला कधीही जाग येत नाही लवकर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर, पण मला दर गुरुवारी न चुकता मला दर गुरुवारी आणि पौर्णिमेला माझा वार ठरलेलाच आहे, माहिती नाही का, पण दर पौर्णिमेला आणि दर गुरुवारी मला न चुकता ब्रह्ममुहूर्तावर जाग येते. 4 वाजता येईल, 4:30 वाजता येईल, 5 वाजता येईल, असं होत असतं. म्हणजे अशा गोष्टी रोज रोज नाही होत माझ्याकडून, पण मला बरोबर गुरुवार आला का, पौर्णिमा आली का, मला बरोबर काय माहिती काय, मला म्हणजे अशी अचानक अशी जागच येते मला काय. तर तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की आपले कर्म फक्त चांगले ठेवा. आणि बघा आता आपल्याला असं कधी कधी असं वाटतं, बाबा मी एवढी सेवा करतो, मला का नाही गुण येत, मला का नाही अनुभव आहे स्वामी महाराजांचे, माझी का नाही सेवा, माझी इच्छा कोणतीही पूर्ण होत. तर बघा तुम्हाला सांगू, कारण हा विषय असतो प्रारब्धाचा. कारण आपण असा विचार करतो, बाबा मी एवढी सेवा करतो, काहीच मला फरक नाही पडत, काही अनुभव येत नाही, पण माझा हा मित्र, माझी ही मैत्रीण आता सेवा करायला लागली तर लगेच तिला पहिल्या गुरुवारमध्ये, दुसऱ्या गुरुवारमध्ये लगेच तिला अनुभव आला, प्रचिती आली, तिची इच्छा पूर्ण झाली. कारण कसं असतं ना, तो असतो प्रारब्धाचा विषय. म्हणून मी तुम्हाला सांगेल, जर आपले प्रारब्ध प्रारब्ध आपले कर्म जर आपले चांगले जर असले तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचा सामना करायला काही अडचण येत नाही. त्यामुळे आपले कर्म जर आपले चांगले ठेवले तर आपल्याला बघा स्वामी महाराज भरभरून देतात, आपल्याला कधीही आपल्या मागे साडेसाती लागत नाही असं असतं ते. म्हणून तुम्हाला मी सांगेल फक्त कर्म चांगले ठेवा आणि तुम्ही असतो मागच्या जन्मीचे जे काही आपले कर्म असतात त्याचे भोग आपल्याला या जन्मी भोगायचे असतात असं असतं. त्यामुळं बघा काही काही हरकत नाही. बघा तुम्ही काही घाबरायचं नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला जेवढी होईल तेवढी तुम्ही सेवा करा. मी सांगेल आज ना उद्या स्वामी महाराज वेळेला बरोबर जेवढं जे तुमच्या आयुष्यात जे नशिबात तुमच्या योग्य आहे ते स्वामी महाराज तुम्हाला देणार आणि जे योग्यच नाही ते कधीच देणार नाही. तुम्हाला मी सांगते, तुम्ही जर नको त्या गोष्टीचा जर विचार केला, जर आशा केली मला ही गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच, पण स्वामी महाराज तुम्हाला सांगू का, जे तुमच्या नशिबात जे तुमच्या आयुष्यात जे योग्य आहे तेच तुम्हाला वेळेला देणार. कारण फक्त तुमचा आहे ना विश्वास पाहिजे, विश्वास महत्त्वाचा आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलंय, कोणतीही आपण जर सेवा केली फक्त ती मनापासून करायची, मनापासून सेवा आपण करा. बघा मनापासून आपण सेवा करायची आणि आपला विश्वास पाहिजे. कारण कसं असतो ना, भाव महत्त्वाचा असतो, आपल्या मनाचा भाव महत्त्वाचा असतो. कारण कसं असतं ना, आपल्या प्रत्येक मनातलं एक एक गोष्टी आपल्या स्वामी महाराजांना कळत असतात. कारण आपल्याला असं वाटतं माझ्या मनात विचार चालू आहेत, आता ते कोणालाच कळत नाही मी मनात माझ्या काय बोलते. पण तुम्हाला सांगू का, आपल्या स्वामी महाराजांना देवांना लगेच कळत असतं की माझ्या भक्ताच्या मनात, या व्यक्तीच्या मनात काय चालू आहे नक्की असं असतं. ते कळत असतं त्यांना, ते कोणाला नाही कळत, ते आपलं आपल्याला कळतं, पण ते तसंच स्वामी महाराजांना सुद्धा कळतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सुद्धा आपले विचार चांगले ठेवा आणि कर्म चांगले ठेवा. बघा कर्म जर चांगले जर तुम्ही ठेवले ना, तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडथळे कधी येणार नाही तुमच्या आयुष्यात, सगळं चांगलंच चांगलं होणार. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे या सेवेचा, म्हणून मी तुम्हाला सांगितलंय. तर तुम्हाला आता समजलं असेल, अतिशय छोटीशी सेवा आहे, त्या सेवेला काहीच खर्च नाही आहे. बघा एकदम साधी सोपी सेवा आहे, उद्यापन करायची गरज नाही, पूजा मांडणी करायची गरज नाही, फक्त स्वामी महाराजांचा फोटो तुमच्या घरामध्ये पाहिजे. आणि तसंच तुमचे काही प्रश्न असतील ना तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी नक्की तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत असते कायम आणि करतच राहील. आणि बघा तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की कोणतीही सेवा करताना फक्त मनापासून करा, पूर्ण विश्वासाने करा. की तुम्ही असं स्वतःमध्ये असं म्हणजे बघा स्वतःवर असा एक कॉन्फिडन्स ठेवायचा की पूर्ण विश्वास ठेवायचा की ही सेवा केल्याने माझा प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार, माझे स्वामी महाराज या प्रश्नाचं उत्तर मला नक्की देणार म्हणजे देणार, माझे मार्ग मोकळे होणार, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर भेटणार, असं आपल्याला असं काहीतरी स्वतःला असं कॉन्फिडन्स पाहिजे की माझं होणार म्हणजे होणार चांगलं, असं पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे, तरच तुम्हाला त्या सेवेचे फळ भेटणार. जर तुम्ही एकीकडे विचार केला आता मी एवढी सेवा करतोय, 1 तास बसलोय, 2 तास बसलोय आणि माझी जी इच्छा आहे, मी संकल्प केला आहे आणि मी सेवा करते, पण माझी जर इच्छा जर नाही पूर्ण झाली तर तुम्ही असा नाही विचार कधी करायचा. कारण बघा तुम्हाला मी सांगते, आपण केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तुम्ही जर कधी असं देवाला नमस्कार जरी केला ना, स्वामी महाराजांना नमस्कार केला तरी ते तुम्हाला व्याजासकट परत देणार. ते आपला नमस्कार सुद्धा ठेवत नाही, तर आपली सेवा केलेली काय ठेवणार सांगा त्यांच्याजवळ. कारण तुम्हाला सांगू, आपण जी सेवा करू तर तीच आपल्या संकटाच्या वेळेस आपल्या कामी येत असते, म्हणून आपल्याला सेवा करायची असते. कारण आपण या जीवनात आलेलो आहे फक्त आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेसाठी.
तर काय काय भक्त असे आहेत ना, एवढे भाग्यवान, एवढं त्यांचं नशीब चांगलं आहे ना, त्यांना पहिल्या गुरुवारमध्ये, दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारमध्ये त्यांना अनुभव येतो, प्रचिती येते आणि त्यांची इच्छासुद्धा पूर्ण होते. त्यांना 11 गुरुवारपर्यंत म्हणजे ते करत असतात 11 गुरुवार कंप्लीट, तरी इच्छा जरी पूर्ण झाली तरी 11 गुरुवार कंप्लीट करतात. पण तुम्हाला मी एक सांगते, तर काय काय यांचं काय होतं, 11 गुरुवार जरी केले तरी त्यांना फरक पडत नाही, म्हणजे त्यांना अनुभव काही येत नाही. तर बघा, तुम्ही तुमचा धीर सोडायचा नाही, आशा सोडायची नाही. बघा, स्वामी महाराजांना अशक्य गोष्टी शक्य करायला वेळ लागत नाही. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलंय, कोणती सेवा करताना आहे ना तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायचा. जर तुम्ही निगेटिव्ह जर विचार केला तर त्या सेवेचे तुम्हाला काही फळ भेटणार नाही, असं असतं. त्यामुळे तुम्हाला सांगते मी, तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवायचा आपल्या स्वामी महाराजांना. आणि बघा, कधी पण बघा तुम्ही नोट केलं असेल, आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो डोळे बंद करून, आपलं मनसुद्धा एकाग्र म्हणजे एका याच्यावर स्थिर पाहिजे पूर्णपणे. आणि बघा तुम्हाला सांगू का, कधी पण असं वाटतं बघा नामस्मरण करताना आपल्याला डोळे बंद केलं की आपल्या आजूबाजूला लगेच 2 ते 3 मिनिटात आपल्याला जाणवतं की आपल्या बाजूला अशी काहीतरी अशी शक्ती आहे आणि काहीतरी असं आहे की ते मला जाणवते. तेव्हा कोण असतं माहिती आहे का, तेव्हा आपल्या आजूबाजूला आपले स्वामी महाराज असतात. कारण ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो, ज्यावेळेस आपण स्वामींची कोणतीही सेवा करतो ना, तर त्यावेळेस आपल्या डोक्यावर म्हणजे पूर्ण त्यांचं सुरक्षा कवच असतं, असं असतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगले की तुम्ही कोणतीही सेवा करा, पण मनापासून आणि श्रद्धेने करा. आणि तुम्हाला मी ही जी सांगितली ना प्रभावी सेवा, तर सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा. तुमचा कोणताही कितीही कठीण प्रश्न असला तरी तो सुटणार या सेवेने. ज्या भक्तांचे सेवा करून, कितीही सेवा करून जर प्रश्न सुटत नाही ना, तर तुम्ही ही सेवा करून बघा आणि मग मला तुम्ही स्वतः सांगाल. जर तुम्ही जरी एकदा केली ना सेवा, ही परत तुम्ही सारखं सारखं करणार बघा. माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा अनुभव यावा स्वामी महाराजांच्या कृपेने, खूप चांगला अनुभव यावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील ना, तुम्हाला काही कोणत्या गोष्टीची समस्या असेल ना, तर मला तुम्ही विचारू शकता कमेंटद्वारे. मला कमेंट करा तुम्ही, नक्की मी तुम्हाला रिप्लाय देईल. आणि जर तुमचे काही अनुभव आले असतील तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे, तर मला नक्की शेअर करा, म्हणजे मी इतर लोकांना म्हणजे आपल्या इतर स्वामी भक्तांना सुद्धा सांगेल. चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता, तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.